हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक धमाकेदार लहान मुलांचा एन्जॉय करण्यासाठी एकदम बढिया व्हिडिओ. लेकरांना काहीतरी खेळायला हवे असते, आपण त्यांना कुठे घेऊन जाणार मग? तर उत्सव मेला हा एक छान खेळण्यासाठी आपल्या शहरामध्ये आलेला होता आमच्या. तर मी तिथे मुलांना घेऊन गेले. इतके मुले एन्जॉय करत होते, खरंच खूपच छान असे. म्हणजे आपल्याला एरवी असं खेळायला मुलांना कुठे फक्त गार्डनमध्येच नेऊ शकतो, पण हे एक स्पॉट मला छान वाटलं. मुले खूप एन्जॉय केले, खूप एन्जॉय केले. पन्नास रुपयेच तिकीट होतं, पण जबरदस्त लेकरांनी खूप वेळ एन्जॉय केले.
हे काय आहे माहीत आहे का मैत्रिणी तुम्हाला? हे आहे मौत का कुवा, जे मी पहिली वेळेस पाहिलेच नव्हते मौत का कुवा हा गेम. पण आज पाहायचं ठरवलं आणि आम्ही मौत का कुवा हे गेम पाहण्यासाठी गेलो. मी फर्स्ट वेळेसच पाहत होते. हे अशा गाड्या वगैरे, कारा असे एकामागे एक, म्हणजे मला वाटतं टी व्हीतच कधीतरी कोणत्या तरी पिक्चरमध्ये पाहिले होते मी, पण असं रिअलमध्ये पाहिले नव्हते. आणि जेव्हा पहिली वेळेस मी हा शो पाहिला तेव्हा अरे जबरदस्त फॅन झालते मी या करणाऱ्या माणसांची. म्हणजे जबरदस्त कलाबाजी होती त्यांची ती. दरवाजा उघडून हे करणं आणि प प्रत्येकांच्या प हातातील पैसे ते घेत होते, जे ज्यांनी ज्यांनी पैसे देत होते त्याचे. आणि माझ्या हातामध्ये मी पैसे धरले होते, त्यांनी चौथ्या राऊंडला पैसे घेऊन टाकले माझ्या हातामधले. इतके जबरदस्त, म्हणजे त्यांची चॅलेंज नाही त्यांच्या करामतीला.
खूपच छान. आणि पुन्हा देखील आला होता. मी परत हा शो पाहण्यासाठी गेले होते. डबल पाहिला.